तर आत्ता आपण असू घराजवळ आणि ब्लॉग चालू केलं. इकडे हेमू काका आणि मागे यश टपलं, इकडनं ओमकार येता. आणि संध्याकाळचं वातावरण बघा काय. यश चल कशा. तर आम्ही चाललो आत्ता हरकुळाक असं. तर ह्यो ब्लॉग असंच बनवतो म्हणून बनवतो, म्हणजे एक किती दिवसानंतरचो येता आमच्याकडनं त्यासाठी. आणि आता निघालो आम्ही हरकुळाक. तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शुभम सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल अशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचं ब्लॉग असंच आपलं म्हणजे छोटंसं ब्लॉग बनवतो म्हणून बनवतो एक आडवरचा. तर पटकन आपण इलो इकडे आत्याच्या घराकडे आणि ड्रायव्हर ओमकार सावंत होते. कसला हाणल्यानं सुसाट आणल्यान एकदम. आणि इकडे मागे काम चालू आहे सध्या. पटपट झटपट जाऊया घराक. श्री स्वामी समर्थ प्रसन्न. कोणाची सभा विभा झाली काय? होय होय. आणि जरा संध्याकाळचं वातावरण असल्यामुळे थोडा काळोख पडलं, पण बघा झोपली आज सगळीजण, दोन्ही आत्ते एकत्र एकाच फ्रेममध्ये. बघा हे बघा झोपले होते, दुसरी आतमध्ये गेली. येवा पाहुण्यानो, येवा बसा. विश्वाचा विश्राम बसा. तर आता झाली आहे संध्याकाळ आणि इकडे असत लव बर्ड्स. आणि काय फोनवरती चालून पण रील्स बघता, रील्स नेटवर्कमध्ये आहे म्हणून. निघतं इकडे काय हे ह्या काय करतं शिरवलवाली आत्या केसा विसा इकडे लपवत. निघूया आता घरात जाऊ. वाजले असत 6:30.
चांगलं थांब रे बाबू.
इकडे होय
पप्पा इले
या साईडला.
इले थांबा बाबू. हा चल चल.
म्हशीक बघू गेले सगळेजण. म्हशीचो काहीतरी प्रॉब्लेम हा त्यांका बघू. तर फटफट फटफट निघूया आणि डायरेक्ट घरात जाऊया, कारण खूप वेळ झालेलो असा. मांजर इली, मांजर इली ती बघा. त्यांच्याकडे 4-5 आहेत. गँग हा गँग.
मावशी पकड.
केस विंचरता ना ती काय धावता अशी इकडे गेल्यावरती काही गडबड असतात, काय ना काय बोमाबोम असतं तरी. ह्या चालू आहे, ता चालू आहे, तसं का आता काम चालूच आहे त्यांचं संध्याकाळ झाली तरी. होय होय, आत्तेकडे काय ना काय काम चालू असतं. काय ते दूध डेअरी, म्हशी बिशी पाळले, काय काय करतात, नवीन नवीन बिझनेस शोधतात. करत राहू दे. आपण पुढे बघूया, जाऊचा आपल्या घरात जाऊचा आणि मग हो पुढे कसं काय प्लॅन. बहीण येऊन जाऊन बघता आमची किती पैसे येतात, पण आम्ही पैसे नाही घेतो.
सांगता कमावतोय म्हटलं माझी रक्षाबंधनचं
नको
घे घे घे.
गिफ्ट आहे.
नको नको, राहून दे राहून दे, घे बाय.
ए हा माझी धरून लय लाड केलं तर खिशात ठेव.
नको, तुका ठेव 500, तिका 500 ठेव, झाला.
भाऊ तू कमवशील तेव्हा आमका दे. हो, मी त्याच सांगलंय त्याका.
चालू आहे ना? नको, चल राहून दे.
हे घे, तू कमावशील तेव्हा आम्हाला दे आणि आता तुला मी देणार आहे.
नमस्कार. नको नको, जाऊ दे.
धर. असं एवढंच पाहिजे मला, बाकी काय नको. तू माझ्यावर प्रेम कर, मी तुझ्यावर करणार.
बघा. हा झाला, ठेव आता.
धर. हा माईन बाबू. हा
अरे किशे विषय फाडशाल. तर झाला फायनल इकडे.
बुड्ढा हो जाएगा तो लेगा तेरे पास से. बाबू मेरे को इतना पैसा दो, हाँ ऐसा ही बोलेगा.
हा हा झाला.
बाबू मुंबई गया है, मेरे को इतना पैसा चाहिए, तुम मेरे को भेजने का.
बघा हिंदी बघायची, इकडे मराठी बोलूचा टाकून हिंदी बोलतात हे लोक.
हाँ हाँ
भैया झाले ते लोक भैया.
उशी काय केलं रे हकडे
आणि काय घेऊन येतं?
बेडशीट घालते त्याच्यावर.
माका वाटलं माका फ्लिपकार्ट वरून पण काय मागवलं ना अजून बाय.
ती मागवलंय ती घालतोय.
हा
सकाळी आमच्या आजीने त्याच्यावर पाणी ओतलंय.
अच्छा, नवीन काय काय मागवत असता बाई. आणि आता म्हणता पैसे दिले आणि माका म्हणता आता गिफ्ट दे. ते का बोलले मी पैसे ठेव तुका ते, मग तेच गिफ्ट झाले की नाही. चला जातो आम्ही घरी. दे डब्बो बाय, दे बाय, एवढं प्रेमान देतोस दे. <laughs>
सरळ घे नाही तर नेवती.
चला मी निघालो. इकडे काका बसलेत.
अरे हा बघ त्यांना.
तर बघ त्यांना पाठीक मारायला सगळ्या अंगाक लावतलो.
असा ना बंद केलंस ना,
अक्षय अक्षय म्हणतो शुभम.
नारळ ठेवा. चला बाय बाय.
ए तू हे सामान घे हा.
कसला काय काय हो मग सांगता काय आता ह्याच्यात काय मग?
काय काय घेऊ.
त्याच्यात अळू आणि वाटाण्याची भाजी आहे.
त्याच्यात अळू आणि भाजी आहे. भाजी.
हा मग बस झाला. काय वाटाणे नको मग, वाटाणे हत ना.
वाटाण्याचा घेऊ काय?
वाटाणे सफेद आहेत.
चल एक तर एक.
अंगावर सांडवशील. आणि अळू जरा दिले, औषध अळू आवडला.
चला मुंबईत पण घेऊन जातो.
मग ढवळता.
चला bye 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 bye.
Bye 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 bye.
Bye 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 करा. काकांचा घेऊचो होतो व्हिडिओ, तो घेवा.
हे काय, चला
मोबाईल नको दाखवू त्याचा.
ड्रायव्हर गेलो पुढे.
ड्रायव्हर गेला पुढे. Driver bye bye.
<laughs> चलो बाय बाय. तर मित्रांनो, आता आपण निघालो घराक जाऊ का. तर संध्याकाळचं वातावरण बघा अजून पण काय आहे. 6:45 झाले आहेत. आणि आता आपण हरकुळात ना जाऊक निघालो आपल्या घराक भिरवंडेक. तर इकडेच आपल्या आत्याचं घर आणि मामाचं घर तुमका माहिती आहे. याच्या पुढे गेल्यावरती मामाचं घर आहे इकडून. आता तिकडे कोण नाही, आजी आणि आपल्याकडेच असतात त्यामुळे. तर जाऊया, ह्याच्या मागच्या साईडला आत्याचं घर होता. तर जाऊ, पिशवी दिली ना घेत. तर जाऊया. आणि पैसे दिले नाहीत म्हणजे दररोज आत्याकडे असो किंवा मावशीकडे असो, हे दोघं आपल्या पैसे देतात म्हणजे देतात, कितीही कमवलं तरी, कारण एक प्रेम आहे त्यांचा, तर त्याच्यामुळे आपल्याकडे पैसे देत असतात. आणि ते मी घेत नाही कारण आपल्या पण आता कसं वाटतं, कारण मोठे झालो आपण, पण त्यांच्या प्रेमापोटी आपण पैसे घेतो. चला आता सगळ्यांना धन्यवाद, आपण घरात जाऊ. तर आत्ता आपण येलो आपल्या घराक आणि गाडी लावलो मागच्या साईडला. हे बघा, हे बघा यांचं काय तर, चल चल इकडे खेळ जा, इकडे जा. तो दुसरा एक खेळ ना, डोळे बघा कसे चमकतात. चल तिकडे. तर इलो घराक 10 ते 15 मिनटं लागली आमका एक फक्त. गाडी लावली आहे मागच्या साईडला. हे काय चालवलं, काय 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 काय, हा हा चल जाऊया घरात. शांत बस, उडिओ मारून दाखव दाव. हे बघ, हे बघ काय. चला खेळत राहतात नुसते पाठोपाठ. हे जाऊया आता घरात आपण. लाईट लागली किचनमधली, लाईट लागली. हे बघ, हे बघ, त्याच्या पायाकच लागला काय तर. चया.
काय कशात बनवलं नाही असा म्हणतो.
इकडे इले इले मम्मी पिशवी शोधता, नंदेन काय दिल्यानंतर बघता बाबा, खबर पोचली असेल काहीतरी देवचा आता. आणि इकडे
कोणी काय फोन बिन केलाय नाही.
वडे वगैरे आणि दिलेले होते डब्यातनं भाजी, अजून एक भाजी देत होती, नको झालं, नको म्हटलं ते वाटाणे वाटाणे खाऊन काय करूचा. आणि योग 7:15 झाले तोपर्यंत, म्हणजे फ्रेश वगैरे झालं आहे म्हणून 7:15 वाटतं, पण आम्ही इलो 7 वाजता, 15 मिनटात घरात. ह्याचा काय दिल्यानी या फुलं. तर मुंबईवाले सगळे गेल्यापासून सगळं घर खाली हसा पूर्ण.
पम्या आकारी बघा. इकडनं पण आवाज दिला कोणतरी. चला. आणि आपला राजा आजी इकडे बसली आहे हरकुळ करीन. तर मी तुका मगाशी तुमका सांगितला की मामाचा गाव पण हा, तर हीच माझ्या आवशीची आऊस असा. इकडे बसली आहे, हसता बघ अशी. असं हात दाखव. हा. तर आम्ही चाललो असो 21 दिवसांच्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी दळव्यांकडे निघालो.
निघाला आहोत.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चला.
धन्यवाद.
हेम्या का थारो नाही होता, नुसते बोंबा बोंब चला चला करून.
काय काय
कोणी?
हर्षद.
हां हां. तर जाऊया आणि दळव्यांकडे गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया.
आता कधी येतील तुका आता? कधी?
संजोगा बाजू गोवा जरा.
यांना कोयंडे येऊ नाही भजन घेऊन, कोयंडे यांना भजन घेऊन येऊ काय देवगडवाले.
तर आता आपण असं दळवी काकांकडे, ज्यांच्याकडे 21 दिवसाचा गणपती बाप्पा बसलो असा. तर गेल्या वर्षी पण 21 दिवसांचं होतं, त्याच्यानंतर 11 दिवस आणि यावर्षी पुन्हा एकदा 21 दिवसांचा गणपती बसवलो. आमच्या पूर्ण गावामध्ये दळवी काकांच्या घराकडेच 21 दिवसांचा गणपती असता, तर त्याच्यामुळे यांच्या घरी फुल धमाल मस्ती चालूच असता. तर काय बोलू शकतास काय?
काय बोलायचं काय, काय नवस नाही काय नाही, असंच पोरगे बोलले म्हणून ठेवलं, बाकी काय
<laughs> हां, ओके. तर असं डेकोरेशन केलं आणि नवीन नवीन डेकोरेशन पण तुमका इकडे बघूक भेटणार. तर गणपती बाप्पाच्या पाया पडूया. आता भजन वगैरे यांच्याकडे येणार. आरती झाली काय?
नाही. वेळ आहे, हो, भजन आहे ना, आरती येणार आहे, वळवरती येणार आहे नंतर भजन आहे.
भजनामधून. हां, त्यासाठी. हां हां, ओके. तर पाया पडूया, निघूया. बघू शकताच तुम्ही गणपती बाप्पाचं पूर्ण नवीन लुक. चला, गणपती बाप्पा मोरया.
आरती झाल्यानंतर
बाबू दुसरं तो पाणी त्या बाजून वाढ.
चेपाव बाबा चेपवता. हा ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक.
बाबू
हो टाका टाका बाबा त्यांकडे टाका.
बस बस
नको नको नको, एका घाला.
नको.
बस बस बस.
घे रे आता भरपूर नको.
चौकात घेवा रे, घाई करू नको. वा किती पाणी पडलं तर
व्हिडिओ काढता बाया. बघा आरती करून दमली आणि किती बघा यांका मिसळ पाव काय काय आहे. आणि तो बघा एक हसता तिकडनं.
संपला. अजून भजनाक वेळ भरपूर आहे, त्यामुळे आम्ही काही करू शकतो आता ह्याच्या पुढे.
होय काय? कांदो काय ते कांदो आण. हा हे काय ते सुधीर ओ बुवा नको जाऊ दे चल.
हय ठेव, हय ठेव, हय ठेव, हय ठेव. हो तावडे. हे तकली तुमका रे.